नमस्कार. शब्दांच्या जाती आठ. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर नाम, सृष्टीतील घटकांना ओळखण्यासाठी जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. जसे की शीतल, सुजल, नदी इत्यादी. सर्वनाम, नामाऐवजी वापरणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. जसं की मी, तू, तुम्ही, ते इत्यादी. विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. जसं की मोठा, छान, सुंदर इत्यादी. क्रियापद, शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जसे की चालतो, बसतो, उठतो, येतो इत्यादी. क्रियाविशेषण अव्यय, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. जसं की पूर्वी, टपटप, हळूहळू. शब्दयोगी अव्यय, नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. जसं की ताईसोबत, तिच्यासाठी, झाडावर. उभयान्वयी अव्यय, दोन शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. जसे की व, किंवा, पण, परंतु इत्यादी. केवल प्रयोगी अव्यय, आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अव्ययाचा वापर केला जातो. जसं की अरे रे, बापरे, अरेच्छा इत्यादी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.